Hello, good morning, welcome to my YouTube channel Surekha's lifestyle. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज आम्ही खूप दिवसानंतर असं बंटूला बाहेर घेऊन जात आहे गार्डनमध्ये आणि ब्लॉग पण मी खूप दिवसानंतर बनवते आहे. मध्ये कुछ पर्सनल कारणामुळे मी ब्लॉग बनवले नव्हते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण पण बंटूसोबत एन्जॉय करूया. नो
व्हिडिओ बनवते.
खुशी, तुला इकडे जा.
मम्मा ते बघ तिकडं.
काय?
इकडे या ना, तिकडे जायचं.
नंतर जाऊ तिकडे. काय तिकडे?
हा जा.
जा इकडे खेळ आधी ये. बंटू कुठे गेला? हे आठवत आहे का हो? तुम्ही नाही माहिती, हे मीरा रोडला राहायचो तेव्हा त्या गार्डन मध्ये होतं हे. खुशी लहान होती तेव्हा लय खेळायची.
तिथे
कुठे कुठे कुठे?
हे मम्मा
खेळा खेळा जा. हा हा खेळा जुज्जू खेळा.
चू चू.
एक्सरसाइज आहे तुम्हाला. रोज सकाळी येऊन केलं तर चांगलं आहे ना. सहा वाजता यायचं, सात वाजेपर्यंत करायची. आ ओ ओ सात वाजेपर्यंत एक घंटा एक्सरसाइज करायची ना. अ अच्छा, कॅमेरामध्ये लगेच ढेरी आतमध्ये. आमचा छोटू स्वतः खेळायचं असतं. बंटू खेळा. काय खेळायचं आता? अच्छा चला चला खेळ खेळ जा, तू पण जा बंटू, जा खेळ. आगाऊच.
आपल्यावर नाही, आपलं तिथं कोणाच्या तिथं जात नाही तो.
हे घरीच दादागिरी दाखवतो फक्त. या या असे या या. हे काय बनवून ठेवलंय मध्येच, यावर लागेल उलट मुलांना. बंटू कसं बघतोय. बंटू
एक तिकडून तिकडून जा, तिकडून नाही, तिकडून जा वरून.
हो हा हळू हळू हळू. बंटू घाबरला. काय आलं? हा तू खेळ, तू खेळ जा.
हिनं मैत्रिणी पण बनवलं.
भेटले मैत्रिणी. पोरगी जिथं जाईन तिथं मैत्रिणीच मैत्रिणी बनवती. झाल्या लगेच दोन मैत्रिणी, लागली खेळायला. म्हणून ती केव्हाची बोलत होती तिकडे जायचं तिकडे जायचं. अजून एवढं कोण नाही गार्डन मध्ये, आता येईल संध्याकाळचे. <laughs> काय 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 माहित. ए बंटू, बंटूची हाईट आता वाढेल लवकर. हा ए बंटू, तुझी हाईट वाढेल आता लवकर. लटका चांगला. वाव, बंटू किती मोठा झाला. जोका घ्या अशा, जू करा जू जू.
हो हो, घाबरत नाही जरा पण, है ना?
आले वरती. त्याच्यावर भरोसा झाला.
अच्छा, पप्पावर. अच्छा, हा.
हात सोडला तरी पप्पा पडू नाही ना. काय
अजून काय करायचं? कुठे जायचं?
तिकडे खेळायचे? कुठे जायचं?
तिकडे जिमचं आहे हो सगळं, जिमचं आहे ना सगळं.
जा. तो घसरगुंडीत खेळणार. एवढं काय खेळायला नाही इथे.
हे पडलं तर लागेल बाबा मुलांना लगेच. हे बरोबर नाही, इथे हे असं पाहिजे होतं, हे असं गवत टाकलेलं पाहिजे होतं, है ना?
तर आम्ही असे जरा जे इथे पाहायला पाहिजे.
अच्छा, दाखवा जरा करून.
खेळ खेळ.
ओके, तिकडे नाही, नो. अरे बापरे दिदे, वाव, काय फ्लाईट चालली. झाल्या खुशीच्या गप्पा चालू. त्या दिवशी आलेलो तर फु- फुल भरेल होतं ना गार्डन, आज नाहीये एवढं कोणी.
ते दहा वाजे पण आपण आलो होतो ना तेव्हा.
हम्म. कुठे त्या दिवशी तुम्ही झोमॅटोला नव्हते गेले का?
गेलो होतो ना.
कुठे गेले ते? नव्हते गेले मार्केटला, नव्हतं गेलो का आपण? ए नोटंकी, ओ कुठं पळतोय, कुठं पळतोय? ओ बघा पडायचा. बँटो, ए टक्कू पळाला. त्याला ते एकच आवडलं का खेळायला? ओ त्याला म्हणा हे मोठं खेळ ना म्हणा, स्लायडिंग. अच्छा, इकडे मस्त बनवलंय सगळ्यांना बसायला. पाऊस वगैरे आले तर बसू शकतात आतमध्ये. खूप छान असं बनवलंय. वाव बंटू, कुठे चढलाय बघा किती मोठ्या याच्यावर, स्लायडिंग वर. मस्त खेळतोय बसून बसून, घाबरत नाही पोरगा. ओ लक्ष ठेवा. एक मुलगा आलाय, सेम फॉरेनर वाटतोय, एकदम गोरा गोरा. आता गर्दी व्हायला चालू झाली आहे, खूप जण येत आहेत आता. बंटू नुसता सगळ्यांना बघत राहतो फक्त, कोण कसं काय करतंय, स्वतःच जातं कुठे. ओ नाही, वरती नाही, नो नो नो. हा खेळा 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 खेळा.
खुशी किती लुकडी वाटते बघा ना सगळ्यात.
काय काय
काय घालाव तिला खायला असं?
मी आलो दोन
हवा भराव का तिच्यामध्ये?
चालेल.
हाय हाय पप्पा हाय. खेळा तू, खेळ आधी खेळ, मग मी आपण जाऊ. खेळा हा खेळ, हा मी येते येते, चला या. आला हळू हळू. ते बघ पप्पा समोर समोर, इकडे इकडे इकडे. बंटू पप्पा इकडे आहे, बंटू पप्पा इकडे आहे. घेतलं जिम करायला आता. काय आलं? <laughs>
काय काय
करा जिम करा.
या इथे या, बस इथे या मागडे सोनू ठेवा.
ए बंटू पप्पा बघ कसं करते बंटू.
या. तू करतो.
राग आला बंटूला. ए बंटू तू काय करतो? काय करतो? ते नाही थकले का हो?
चल, काय करायचं तुला?
अच्छा थकले.
काय करायचं?
झालं पप्पाचं करून.
गोल गोल फिरून.
त्या हाताचा व्यायाम होण्यासाठी आहे ना. तुम्ही करू शकता इथे येऊन. व्यायाम करताय बंटू, बंटू व्यायाम करतोय.
हम्म. इथे लागलेत सगळे.
पण तुम्ही इथे बसायला गेला सर.
त्याचे पाय पुरेल का? हे बघ म्हणते.
एक तो रिंग रिंग पीटना पड़ा है.
त्या दोन मुली कोशीच्या फ्रेंड झाल्या हो, नंबर पण मागत होत्या.
नको काय मग? अरे हा काय काय खेळायचं तुला? हे.
तर आता आम्ही जातोय घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा.